डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सोनहिराचा पस्तीसशे रुपये दर, माजी आमदार मोहनराव कदम, संचालक मंडळाची बैठक. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना चालू गाळप हंगामात उसाला प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये दर देणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांनी कारखाना कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, संचालक रघुनाथ कदम, डॉक्टर शांताराम कदम उपस्थित होते. यावेळी मोहनराव कदम म्हणाले, ऊस दरासाठी स्वाभिमानीसह विविध संघटनांचे आंदोलन तसेच जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने सोनहिरा कारखाना कार्यस्थळावर संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली. यामध्ये तीन हजार पाचशे रुपये दर देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. हे पैसे शेतकऱ्यांना एकरकमी द्यायचे की टप्प्याने द्यायचे याबाबतचा निर्णय लवकरच संचालक मंडळाच्या बैठकीत घेतला जाणार आहे. ते म्हणाले, कारखान्याने आतापर्यंत सर्व हंगामात शेतकऱ्यांना उत्तम दर दिला आहे. वेळेत पैसे अदा केले आहेत. तसेच कारखान्याने आजपर्यंत राज्य व देश पातळीवरील विविध पुरस्कार प्राप्त करीत देशातील सर्वोत्तम कारखाना असा लौकिक मिळवला आहे. यापुढेही सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस गाळपास सोनहिराकडेच पाठवावा. यावेळी सयाजी धनवडे, पी सी जाधव, पंढरीनाथ घाडगे, बापूसाहेब पाटील, शिवाजी गडळे, जगन्नाथ माळी, कार्यकारी संचालक शरद कदम व सर्व संचालक उपस्थित होते.